दात किडलेला आहे त्याचा इकडचा वरचा आणि तो दात पडायला अजून चार पाच वर्ष वेळ आहे, चार वर्ष तरी.
दहा बारा वर्षानंतर येतो.
हा, तो त्याचं एक्सफोलिएशन म्हणजे त्याची झीजच दहाच्या नंतर सुरू होते, कारण की तो येणारा दात खूप खाली आहे. तुम्हाला एक्सरेवर लक्षात येत येत असेल.
येणारा दात असंच राहील का तसंच?
नाही नाही, येणारा दात कशाला असं राहील? याचा इलाज करून घ्यायचं म्हणजे येणारा दाताला काही प्रॉब्लेम येत नाही. असे त्याचा इलाज त्याचा म्हणजे लसेचा इलाज करून त्याच्यावर कॅप लावावी लागेल. लहान लेकरांची कॅप वेगळी असते स्टीलची, स्पेशलिस्ट येतात हे करायला आपल्याकडे, करून घेऊ. ओके.
आता हे कीड जे लागलेली आहे, कीड आहे म्हणजे त्याला काय क्लीन करा.
हा, तर ते कीड काढून क्लीन करावं लागेल ना, क्लीन करून त्याला भरून व्यवस्थित त्याच्यावर कॅपचं कव्हरिंग येईल. कारण की कसं आहे, लेकरं एकदा रूट कनाल झालं की दात पोकळ होऊन जातो. पोकळ झाला की मग दात लेकरांनी काही कडक वगैरे खाल्लं तर तो तुटायची भीती असते, त्याच्यामुळे त्याला कव्हरिंग करावं लागतं. असं दोन्ही प्रकारचे कॅप्स असतात, दाताची रंगाची पण असते. One, myself Doctor Neelam Goklani, consultant and aesthetic dental surgeon. I am practicing since almost ten years now. We have started, this is our fourth year of my private practice. I was initially working with my expertise, Doctor Mahajans and uh, Doctor Khandelwal. Now we, I have started my practice almost four years ago. My main branch is at Akashwani, just opposite to Akashwani Kendra. We have recently started with a new setup at Beed Bypass. So I'm very happy with whatever I am. This is, this camp is basically conducted to give a social cause. Awareness बढ़ाने के लिए हमने किया है, क्योंकि डेंटल बद्दल अवेअरनेस खूप कमी आहे इथे आणि लोक ते निग्लेक्ट करतात, डिले करतात डेंटल ट्रीटमेंटसाठी. So I wanted to just give a motto की ते आपल्या स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. It should not be. So we have advanced in many of the technologies also. Aesthetic झोनमध्ये विनियर्स करतो, ब्लिचिंग करतो, कॉस्मेटिक प्रोसिजर्स ऑल ऑलमोस्ट सगळे होतात. स्किनचे आपले पण भरपूर ट्रीटमेंट्स होतात. सो इन हाऊस सगळे फॅसिलिटीज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
Uh, hello, I'm Doctor Hanika. It has been two years since I joined uh, here GOKLANI'S Dental Clinic, and यहाँ पे आके मुझे समझा कि dentistry is quite advanced because Aurangabad में ब्लीचिंग, विनियर्स, स्माइल डिजाइनिंग वगैरह बहुत रेयरली होता है. तो एनी ब्राइड टू बी वगैरह के लिए we do full smile transformation वगैरह चीज़ें यहाँ पे. एंड यहाँ पे एज मैम सेड कि लोगों को समझता ही नहीं है कि टीथ से आपका ओवरऑल हेल्थ भी अफेक्ट होता है. अगर आप अच्छा खाएंगे नहीं तो आपकी बॉडी में कुछ लगता ही नहीं है, तो लोग दांत निग्लेक्ट कर देते हैं. तो इसीलिए we kept this camp here and yeah, it's free consultation and free X-ray.
And पूरी ट्रीटमेंट जितने भी कैंप लोगों के लिए है, it's fifty percent off.
Madam, ये दांत खराब होने की वजह क्या है?
दांत क्यों ख़राब होता है? क्योंकि हम कुछ भी खाते हैं। लोगों को लगता है सिर्फ चॉकलेट से दांत खराब होता है, बट ऐसा कुछ नहीं है। जो भी आप खाएंगे, मुंह पे अगर वो टिका हुआ है तो दांत खराब होना ही है। तो उसका सबसे इजी सोल्यूशन, बस खाने के बाद अच्छे से माउथ क्लीन करो, गार्गल करो, तो मुंह पे कुछ चिपकेगा नहीं और कीड़ होगी नहीं।
तो हो सकता है बाहर का जो फूड्स खाने में आता है, ऑयली वगैरह ये।
Everything whatever you eat, उससे कीड़ लग सकती है। जस्ट फाइब्रस जो फूड होता है उससे दांत हेल्दी होते हैं, उससे कीड़ नहीं लगती है। जैसे वेजिटेबल्स हो गए, कैरेट, जितना भी फाइब्रस फूड आप खा रहे हैं उससे कीड़ बहुत कम लगती है, बट उससे भी चांसेस है कि कीड़ लगे, तो हर चीज़ से कीड़ लग सकती है।
क्या कहने का चाहेंगे संभाजीनगर लोगों से? तो बोलना चाहेंगे कि दांत की सेहत कैसा
हाँ, हम यही बोलना चाहेंगे कि आप oral like every six six months में आके दांत चेकअप, नॉर्मल रूटीन बस चेकअप करा के जाओ और कीड़ को इतना बढ़ने ही मत दो। लोग बोलते हैं कि दांत एक बार घुसे तो ट्रीटमेंट में अटक ही जाते हैं, तो वो चीज़ अटके नहीं, तो इसलिए नॉर्मल चेकअप कराओ और कीड़ नहीं बढ़े तो सिर्फ बेसिक प्रोसीजर्स करो ताकि रूट कैनाल, दांत निकालने तक प्रोसीजर्स ही ना हो।
नाम बताइए।
डॉक्टर हानिका फेरवानी।
संस्कृति बाहेरी. मैं यहाँ पे इनकी बीट बाईपास ब्रांच पे ज्वाइन हुई हूँ around two three months back. We started up with this branch. और जैसे कि इन्होंने बोला कि आप किसको कीड़ नहीं लगनी चाहिए, इसके लिए अपन ने ये करना है कि इग्नोर नहीं करना चाहिए. खाना जब अटकने लगे तभी आपने आपके डेंटिस्ट के पास दिखा देना. ऐसे नहीं कि उसे कि बस खाना अटक रहा है या ऐसी कोई दवाई नहीं आती है जो बहुत लोगों के क्वेश्चन होते हैं कि दवाई आई कि कीड़ रुक जाए, ऐसी कोई दवाई नहीं होती. कीड़ अगर लग जाती है तो उसको निकालना ही ज़रूरी होता है, उसके लिए आपको डेंटिस्ट के पास ही जाना पड़ेगा. तो ऐसे बस उसको इग्नोर नहीं करना है, वही एक चीज़ है, इसीलिए अवेयरनेस फैलाने के लिए ये कैंप.
मैडम, कैंप के।
यही पर्पस है कि ज़्यादा से ज़्यादा लोग अपने वो चीज़ को समझे कि हमारे दांत को क्या इम्पोर्टेंस है, क्योंकि दांत बिना आप हंसोगे भी नहीं. So smile is the prettiest thing that you can wear life long. अगर दांत नहीं होंगे तो आप क्या करें? तो कैंप से हम ये बताना चाहते हैं कि आप दांतों की तरफ बहुत सारा ध्यान दो, क्योंकि जब दांत नहीं होते तो बहुत सारे फैक्टर्स और बहुत सारी चीज बीमारियां बढ़ जाती है. जैसे कि होता है कि आप एसिडिटी बढ़ जाती है, अब दांत नहीं है तो आप चबाते नहीं हो, दांत खाना निगलते हो, टाइम आपका खाने का बढ़ जाता है, उससे गैस्ट्रिक रिफ्लक्स होता है, कंटिन्यू आप एसिडिटी की गोलियां लेने लगते हो. और बहुत सी बार जो पेशेंट मेडिकली कॉम्प्रोमाइज है, जिनको बीपी, डायबिटीज़, एस्थमा है, थायराइड है, ये सारे चीज़ों में ऑलरेडी दांतों के इश्यूज ज़्यादा बढ़े हुए रहते हैं. They are more prone to your tooth decay, क्योंकि उनकी फाइटिंग कैपेसिटी ऑलरेडी कम हो चुकी होती है, तो हमारी बॉडी उतना उनको रिस्पॉन्ड नहीं कर सकती. तो जो भी ट्रीटमेंट्स है और वो है, हमने आज फैसिलिटीज़ रखी है, वो बहुत ही नॉमिनल चार्जेस पे रखी है. It is just वो लोगों को लगता है कि डेंटिस्ट्री बहुत एक्सपेंसिव है, पर उसके पीछे का एफर्ट और उसके पीछे का जो इक्विपमेंट, इन्वेस्टमेंट मटेरियल का है, वो बहुत एक्सपेंसिव होता है. So dentistry is not expensive, it your negligence is more expensive and better it is to do it now, otherwise you will regret it later.
मैम, नाम आपका क्या है?
डॉक्टर नीलम गोकलानी.
अ, नमस्कार, मी डॉक्टर दीपाली वाघ, मी त्वचारोग तज्ज्ञ आहे.
हं.
आपण अ, आपल्याकडे सर्व प्रकारचे स्किन डिसिजेस, हेअर प्रॉब्लेम्स याची ट्रीटमेंट करतो.
हं.
स्किन डिसिजेसमध्ये इन्फेक्शन्स, त्यानंतर मुरुमांवरचे उपचार, सोरियासिस, एक्झिमा ज्याला मराठीमध्ये इसब म्हटलं जातं, या सर्व प्रकारचे ट्रीटमेंट केले जातात.
हं. हं. हं.
अ, त्याच पद्धतीने त्यासोबत पेशंटने स्वतःची काय काय काळजी घ्यायची अ, ते सुद्धा पेशंट काउन्सिलिंग केले जाते.
हं. हं.
याचबरोबर आपण अ, काही अ, त्वचेच्या आजारांसाठी लेझर ट्रीटमेंट लागतात, ते सुद्धा ट्रीटमेंट करतो.
हं.
अ, पेशंटला अ, पूर्ण सविस्तर माहिती दिली जाते त्यांच्या आजाराबद्दल, त्यांचा आजार ठीक होण्यासाठी किती कालावधी लागेल, त्या पद्धतीने व्यवस्थित मार्गदर्शन केले जाते.
हं. हं.
क्यों आते हैं ये दाग? कुछ
प्रकार कोणते कोणते असतात?
इन्फेक्शन्स आहेत, काही ऑटो इम्युन कंडिशन्स असतात, काही ॲलर्जीज असतात.
हां. हां. हां.
अ, जसं लहान मुलांमध्ये धुळीचे सिमेंट ॲलर्जीज होणे अ, सध्या खूप कॉमन आहे.
हं.
अ, तर त्यामध्ये मुलांनी काय काळजी घेतली पाहिजे, सोबतच त्याचे जे पण ट्रीटमेंट्स असतात ते पण
हं.
क्यों आते
पेरेंट्सलाही काउन्सिलिंग केलं जाते आणि मुलांनाही समजून सांगितलं जाते की त्यांनी कशी काळजी घ्यायची.
हं.
क्यों आते हैं, क्या वजह?
महिलांनी त्वचारोग होऊ नये म्हणून कोण कोणती कोणती काळजी घ्यावी?
सर्वात प्रथम अ, उन्हामुळे जे पण स्किन डॅमेजेस होतात त्यासाठी डेली सनस्क्रीन यूज आपण रेकमेंड करतो.
हं. हं.
सनस्क्रीनसोबतच अ, स्त्रियांना त्यांचे जे प्रॉब्लेम्स असतील, काही स्त्रियांना वांगाचे डाग आहेत, काहींना मुरुमांचे खड्डे आहेत, त्यांना मुरुमांचे काळे डाग आहेत, तर त्यासाठी आपण स्पेसिफिक ट्रीटमेंट्स त्यांना अ, देतो.
हं. हं. हं.
त्यामध्ये आपण अ, लावण्याच्या औषधांसोबतच हायड्राफेशियल, मेडिफेशियल, सोबतच केमिकल पील्स आणि लेझर्स सुद्धा करतो.
हं. हं.
मैडम, ये आने की वजह क्या है? ये स्किन पे जो प्रॉब्लम आता है, खाने का है कुछ इसमें है कुछ?
अ, खाने में आइडियली बैलेंस डाइट होना बहुत ज़रूरी है, जिसमें green leafy vegetables, vitamins rich food, antioxidant rich food, जिसमें सैलड्स बहुत कॉमनली चूज़ कर सकते हो आप.
हं.
अ, साथ ही में अ, जो अभी मेलाज्मा, जैसे कि अ, वांग के दाग जो बोलते हैं, उसके लिए सन एक्सपोजर ही उसका पॉजिटिव फैक्टर है.
हं. हं.
उसके लिए सन जब अ, जो फीमेल्स टू व्हीलर पे या फिर धूप में काम है, उन्होंने सनस्क्रीन भी लगाना है और साथ ही में प्रोटेक्शन मतलब स्कार्फ भी पहनना चाहिए.
हं.
तो ये छोटे बच्चों को भी आते हैं मैम?
नहीं, ये ज़्यादातर जो रिप्रोडक्टिव एज ग्रुप वाले फीमेल्स हैं उनमें ज़्यादातर देखा जाता है।
हं.
ये प्रेगनेंसी में बढ़ने के चांसेस ज़्यादा रहते हैं।
क्या कहेंगे औरंगाबाद के संभाजीनगर के लोगों को, महिलाओं को कि स्किन कैसा रखना चाहिए?
यहाँ पे एनवायरनमेंट is थोड़ा ड्राई है और साथ ही में सन डैमेज होने के चांसेस ज़्यादा है।
हं. हं.
कंस्ट्रक्शन काफ़ी जगहों पे चालू है तो डस्ट एक्सपोजर, सीमेंट एक्सपोजर भी है, तो उस हिसाब से उन्होंने एक प्रॉपर डेली केअर फॉलो करना चाहिए, जिसमें हम लोग cleansing, then moisturiser, then sunscreen and night creams ऐसे रिकमेंड करते हैं। तो हर किसी के स्किन के टाइप के अकॉर्डिंग हम उनको एक डेली रूटीन बना के देते हैं जो उन्होंने प्रॉपर फॉलो करना चाहिए।
Okay ma'am, thank you.
आपल्या आपल्या क्लिनिक संदर्भामध्ये पत्ता, अजून नंबर वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ओके, आपले गोकलानीसचे दोन ब्रांचेस आहेत.
हं.
एक ब्रांच आकाशवाणी केंद्रासमोर आहे आणि सेकंड ब्रांच बीड बायपासला आहे, बजाज हॉस्पिटलच्या समोर.
हं. हं. हं.
टायमिंग्स आपले मॉर्निंग टू इव्हनिंग, लेट इव्हिनिंगपर्यंत डॉक्टर्स अवेलेबल असतील.
हं.
इथे डर्मॅटॉलॉजिस्ट अवेलेबल आहेत, सोबतच प्लास्टिक सर्जन अवेलेबल आहे आणि डेंटल ट्रीटमेंटसुद्धा अवेलेबल आहे.
हं. हं. ठीक आहे.
Thank you.
Thank you.
Goklani cosmetic आणि डेंटल क्लिनिकचा डायरेक्टर आहे. अ, मी गेल्या पाच वर्षापासून प्लास्टिक सर्जरीमध्ये प्रॅक्टिस करतो. आमचा क्लिनिक आकाशवाणीला आणि बीड बायपासला ही दुसरी शाखा आहे आमची. तर आमच्याकडे प्लास्टिक सर्जरीमध्ये कॉस्मेटिक सर्जरी, रायनोप्लास्टी, बाकी जे सगळे प्रगत जे ॲडव्हान्स सर्जरीज आहेत ते होतात. स्किन, लेझर, हेअर या सगळे जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत ते होतात. डेंटल ट्रीटमेंटचा आमचा वेगळा विभाग आहे, त्याच्यामध्ये पण सगळे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स होतात.
म्हणून आपण कार्यरत आहे. काय काय नवीन आव्हान आहे तुम्हाला ऑपरेट करताना?
हो, तर प्लास्टिक सर्जरी एक मोठी ब्रांच आहे, एक अम्ब्रेला ब्रांच आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ब्रांच पण म्हटली जाते.
हं.
तर प्लास्टिक सर्जरीमध्ये माझ्याकडे हँड सर्जरी जे असतात, हँडचे बाईक ॲक्सिडेंटवाले पेशंट्स, त्यांचे हँड पॅरालिसिस होतात त्यांची ट्रीटमेंट्स, किंवा काही रुग्ण जे ट्रॉमा ॲक्सिडेंटमध्ये ट्रॉमा होते किंवा इंजरीज होतात त्याचे रुग्ण ते येतात.
हं. हं.
बाकी कॉस्मेटिक सर्जरीचे भरपूर पेशंट्स येतात, ज्याच्यामध्ये ब्रेस्ट सर्जरीज असतात किंवा मेल ब्रेस्ट एनलार्जमेंट असतात त्यांची ट्रीटमेंट्स, रायनोप्लास्टी, नाकाची शेपची सर्जरी.
हं.
आता दिवाळी येते तर बर्न्सचे पेशंट्स येतात, तर बर्न्सबद्दल काळजी घ्यायला पाहिजे.
हं.
आणि बर्न्सचे बरेच पेशंट्स येतात आमच्याकडे, ज्यांची ट्रीटमेंट आम्ही रेग्युलर प्लास्टिक सर्जरीने आणि नंतर वा जे डाग आहेत ते मिटवण्यासाठी लेझरचा उपचार करतो आम्ही.
हं.
याच्यामध्ये काही शासकीय योजना वगैरे त्याचा लाभ घेता येतो का रुग्णांना?
तर काही जे उपचार आहेत ते होतात शासकीय योजनामध्ये आणि बाकीचे जे आहेत ते आम्ही सवलतीच्या दरात करून देतो.
हं. हं.
पेशंट तुम्ही काय आवाहन करणार?
तर आता दिवाळी येते, तर माझं आव्हान असेल की दिवाळीसाठी काळजी घ्यायची, लहान मुलांचं लक्ष ठेवायचं.
हं.
फटाक्यामुळे खूप बर्न्सचे पेशंट्स येतात दिवाळीच्या दरम्यान, तर त्याची काळजी घ्यायला पाहिजे, केअरफुल राहिलं पाहिजे, पेरेंट्सनी सुपरवाईज करून लहान मुलांचं काळजी घ्यायला पाहिजे.
हं. हं.
सर्जन म्हणून कार्यरत आहे. ऑपरेट कर केल्यानंतर त्या पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी किती वेळ लागतो, कोणत्या ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त वेळ लागतो, त्याबद्दल बोला थोडंसं.
तर प्लास्टिक सर्जरीमध्ये जे मी करतो ते डे केअर सर्जरीज असतात, म्हणजे सेम डे पेशंट घरी जातो.
हं. हं.
प्लास्टिक सर्जरीचा दुसरा भाग असतो रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी, ज्याच्यामध्ये एक आठवडाभर रिकव्हरी पिरियड असतं.
हं.
डे केअर सर्जरीजमध्ये कॉस्मेटिकमध्ये सेम डे पेशंट घरी जातो किंवा एक दोन दिवसाच्या कालावधीत जातो.
हं.
रिकव्हरी पिरियड साधारण पंधरा दिवस असतं नॉर्मली, आणि नॉर्मल त्यांना जे पाहिजे त्यांचा कॉन्फिडन्स परत मिळतो
हं.
चट्टे, निशान वगैरे ते कायम राहतात का ते रिमूव्ह होतात?
त्यांना. हा, तर स्कार्सचे पेशंट जे येतात आमच्याकडे त्याच्यासाठी आम्ही दोन्ही ट्रीटमेंट्स करतो. फ्रॅक्शनल सीओ टू लेझर आहे माझ्याकडे, त्याची ट्रीटमेंट होते, किंवा मग काही लोकांना स्कार रिव्हिजन सर्जरी लागते.
हं.
स्कार रिव्हिजन सर्जरी करून परत त्यांना निशाण अजून फेड करण्यासाठी लेझरचा उपचार करून बऱ्यापैकी फायदा होतो.
एक वेळ होती पुणे मुंबईला पेशंट जायचे, आता औरंगाबाद संभाजीनगरला सेवा होते.
तर सगळे उपचार आपल्याकडे अवेलेबल आहेत. माझ्याकडे पुण्यावरून सुद्धा पेशंट्स, मुंबईवरून सुद्धा पेशंट्स इकडे उपचार घ्यायला येतात.
किती वर्षाचा अनुभव आहे डॉक्टर साहेब तुम्हाला?
मला आता पाच वर्ष झाले इथे प्रॅक्टिसमध्ये. दुसरी ब्रांच आहे ही आणि पहिली ब्रांच माझी आकाशवाणीला आहे.
आकाशवाणी.
तर काही पेशंट्स जे कॉस्मेटिक सर्जरी किंवा प्लास्टिक सर्जरीचे किंवा स्किन, लेझर, डेंटल सगळ्या सुविधा आपल्याकडे आहेत.
Thank you.
सर
कॉन्टॅक्ट नंबरसाठी?
ते तुम्ही लाईन टाका,
हा त्याच्यावर
सर यहाँ का एड्रेस एक बार बोल दीजिए आप,
लिखा हुआ है ना मैंने.
नाही नाही, ते आहे, पण तुमचे एक.
पण तुम्ही सांगा ना ॲड्रेस.
अच्छा, तर आमची दुसरी शाखा बीड बायपासला आहे, कमलनयन बजाजच्या अलीकडे Vastu elite square building first floor इथे आहे.
हं.
तर जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा हे आवाहन करतो.
thank you.